अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, ह्या वर्षीची शनी अमावस्या, पिठोरी अमावस्या जी आहे ती आज सुरू होते दुपारी 11 वाजून 55 मिनिटांनी आणि उद्या दुपारी 11 वाजून 35 मिनिटांनी संपते. तर आपण उदय तिथीला जी पौर्णिमा किंवा अमावस्या असते ती गृहीत धरतो. तर अशी ही अमावस्या आपल्याला उद्या किंवा आज साजरी केली तरी चालते. आज श्रावणातील शेवटचा शुक्रवार, त्यामुळे आपण जीवनी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. त्याप्रमाणे पोळा हा सण म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या बैलासाठी साजरा केला जाणारा हा सण आहे. म्हणजे बैलांना विश्रांती देणं, बैलांना रंगवणं, बैलांची सजावट करणं, बैलांना चांगलं खायला घालणं आणि ह्या पद्धतीनं हा शेतकरी लोक पोळा साजरा करत असतात. तो पोळा आज आहे. तर ह्या पोळ्याला पुरणपोळी वगैरे करतात. त्याचप्रमाणे ज्यांचा शुक्रवार आहे 5 शुक्रवार, त्यांनी आज 5व्या शुक्रवारी उद्यापन केलं तरी चालेल. फक्त गुरुचरित्राचं उद्यापन आपल्याला ह्या अमावस्येला करायचं नाही, बाकी कुठल्याही सेवा तुम्ही केला तर चालेल. आता बघा, आज अमावस्या आहे, काही जणांनी आज केला असेल, पण उद्या मात्र सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजा स्वच्छ उंबरा पुसायचा आहे. उंबऱ्याला हळदीचं लिंपण, 5 ठिकाणी तुम्हाला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. कुठे कुठे? सगळ्यात पहिल्यांदा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला, तिसरं किचन कट्ट्याच्या समोर भिंतीवर, चौथं देवघराच्या समोर जिथं देव ठेवतात त्याच्याबरोबर समोर, आणि पाचवं जे आहे तुम्ही कपाट जे तिजोरीमध्ये पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला हळदीचं स्वस्तिक. त्या हळदीचं स्वस्तिक कसं काढायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा एका वाटीमध्ये हळद घ्यायची, त्यामध्ये थोडीसं गुलाबजल, गंगाजल आणि गोमूत्र घालायचं. समजा तुमच्याकडे गंगाजल नसेल, गुलाबजल नसेल तर तुम्ही गोमूत्र घाला, तेही नसेल तर साधं पाणी घालायचं. हळद ओली करायची आणि त्या हळदीचं स्वस्तिक तुम्ही काढायचं. सगळ्या ठिकाणी जिथे तुम्हाला मी सांगितलंय, देवघर, मुख्य दरवाजेचे दोन्ही दरवाजे किंवा किचन कट्टा, कपाट, तिथं स्वच्छ पहिल्यांदा ओल्या कपड्यानं पुसून घ्यायचं, स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकमध्ये टिपके द्यायचे, दोन्ही बाजूला सीमारेषा म्हणजे दंडक दोन दोन द्यायचे. हे पहिलं झालं. त्यानंतर घरात साफसफाई, जाळं जळमटं काढायचं. फरशी पुसत असताना तुम्ही त्या फरशीच्या पाण्यामध्ये लिंबू, भीमसेन कापूर, गुलाबजल, गंगाजल, गोमूत्र, खडे मीठ आणि त्यानंतर तुम्ही हे हळद चिमूटभर हे सगळं टाकायचं. त्यामुळं तुमच्या घरातली नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, दोष असतील ते सगळे निघून जातील आणि बाहेरून येणारी नकारात्मकता कोणतीही येणार नाही.
हे झालं. त्यानंतर तुमच्या घरातली नित्यनेमाची पूजा आज जी आहे ती तुम्ही केली असेल पूजा जी आहे तशीच उद्याही करायची आहे. आता आज तुम्हाला काय करायचं सांगते. सगळ्यात पहिल्यांदा उद्या शनी अमावस्या आहे. ही शनी अमावस्या जी आहे, शनी म्हणजे न्यायाचे देवता आणि हे तुमचे कर्म आणि स्वामी सेवा केले तर ह्याचे त्रास तुम्हाला कमी होतात. कसं असतं बघा, आपल्याला काही जणांच्या पत्रिकेमध्ये बघा शनीची साडेसाती चालू झालेली असते. तर ही शनीची साडेसाती जर तुम्हाला कमी व्हावी अशी वाटत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा कर्म चांगले ठेवा आणि स्वामी सेवा करा. शनी मंदिरात जा, शनिवारी उपवास करा. शनिवारी उपवास केल्यानंतर शनिवारी तुम्हाला मंदिरात, उद्या तर शनी अमावस्या आहे त्यामुळे तुम्हाला 100% शनी मंदिरात जायचं आहे. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा, मोहरीचं तेल तिथे दान करायचं, काळे उडीद तिथं दान करायचे. लोखंड तुम्हाला शक्य असेल तर एखादं लोखंडाची वस्तू तुम्ही विकत घेऊन घरी आणू शकत नाही पण विकत घेऊन दान करू शकता. तर हे उद्या सगळं तुम्ही करायचं आहे, त्यामुळे तुमचे शनीचे दोष जे आहेत ते सगळे कमी होतील. उपवास तुम्हाला उद्या संध्याकाळी सोडायचा आहे. <coughs> त्यानंतर बघा, आज आपल्याला अमावस्याला पितरांच्यासाठी सुद्धा काही दान करायचं आहे. पितरांच्या स्मरणार्थ आज करा, उद्या करा, चालेल. मग पितरांच्या स्मरणात तुम्हाला काय दान करायचं आहे? काळी छत्री करा, ब्लँकेट करा, स्वेटर करा, चप्पल दान करू शकता. शनिवार आहे त्यामुळे चप्पल दान केला तर अतिशय चांगलं. अन्नदान करा. इथं जिथे अनाथ आश्रम, वृद्धाश्रम आहेत, जिथे मंदिराच्या बाहेर जी गरीब लोकं बसलेले असतात त्यांना छत्री किंवा एक पोटभर घासभर धान्य ब्राह्मणाला दान करा. ह्या गोष्टी तुम्ही उद्या किंवा आज ह्या पितरांच्या स्मरणार्थ दान करू शकता. त्यानंतर बघा, शनी मंदिरात जायचं आहे उद्या आणि शनी मंदिरात जाऊन ओम शन शनेश्वर मंत्र म्हणायचा किंवा शनी चालिसा पठण करायची आहे. समजा तुमच्या गावामध्ये तुमच्या जवळपास शनी मंदिर नसेल तर हनुमानाचं मंदिर तर प्रत्येक गावामध्ये असतं आणि तिथं हनुमानाच्या मंदिरमध्ये जाऊन जरी तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावला, उडीद अर्पण केले, एखादी उडदाची उडीद अर्पण करून एखादी लोखंडी वस्तू तिथं दान केली तरी चालेल. आणि हनुमान चालिसा आणि शनी चालिसा तिथे वाचून यायचं आहे. त्यानंतर बघा, 11 रुईची पानं घ्यायची, स्वच्छ धुवून पुसायची. प्रत्येक पानावरती <coughs> जय श्रीराम जय श्रीराम लिहायचं आणि मारुतीच्या चरणावरती अर्पण करायचं. त्याच पद्धतीनं 11 दुसरी पानं रुईची घ्यायची आणि ती सुद्धा स्वच्छ पुसायची आणि त्यावरती जय श्री शनीश्वरा, जय ओम शन शनेश्वरा म्हणून जरी लिहिला, सेंदूर ओलं करायचं आणि त्यांना घ्यायचं, अगरबत्तीची काडी घ्या, तुळशीची काडी घ्या, ह्यानं तुम्ही लिहायचं आणि ते शनींच्या चरणीसुद्धा अर्पण करू शकता. शनींच्या चरणाजवळ तुम्ही मोहरीचं तेल अर्पण करा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला शनीची साडेसाती, जास्तीत जास्त शनीची साडेसाती कमी होण्यासाठी, शनीचा त्रास कमी होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कर्म चांगले करा, शनींची उपासना करा, शनी चालिसा वाचा, बघा तुम्हाला कसलाही शनीचा त्रास जाणवणार नाही. त्यानंतर बघा, घरात कटकट चालू आहे, मुलग्याचं वडिलांचं पटत नाही, आईचं मुलग्याचं पटत नाही किंवा पती पत्नीचं पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही, तर त्यावेळेला तुम्ही काय करायचं, तर पिवळी मोहरी घ्यायची, भीमसेन कापूर 2 घ्यायचे, एका कापूर जाळीचं स्टँड असतं किंवा एखादी वाटी घ्या, त्यामध्ये पहिल्यांदा कापूर प्रज्वलित करा देवासमोर बसून आणि त्यानंतर त्यावरती मोहरी टाका आणि संपूर्ण ते घरामध्ये फिरवत असताना आमच्या घरातली सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, जे दोष आहेत ते सगळं निघून गेलेले आहे असं म्हणा आणि नंतर ती वाटी तुम्ही ते निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये टाकू शकता. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे आज संध्याकाळी हा भीमसेन कापूर आणि मोहरीचा सुद्धा आज संध्याकाळी तुम्हाला उपयोग करायचा आहे. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी तुम्हाला एक चौमुखी दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा. आता हा कुठे लावायचा? आपण बाहेर जाताना डाव्या हाताला आणि आत घरात प्रवेश करत असताना उजव्या हाताला इथे चौमुखी दिवा. आता हा चौमुखी दिवा कणकेचा करायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, चारी बाजूला 2-2 वाती घालायच्या, त्यात तुम्ही साधं तेल, मोहरीचं तेल असेल तर घालायचं, त्यामध्ये काळे चिमूटभर तीळ टाकायचे आणि हा दिवा तुम्ही एका वाटीमध्ये ठेवून तो दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही घरात प्रवेश करत असताना उजव्या हाताला ठेवायचा, दक्षिणेला तोंड करून तो दिवा प्रज्वलित करायचा, कारण पितरांसाठी हा आपण बाहेर दिवा ठेवलेला आहे. आणि पांढरे तीळ जे आहेत आपण देवासाठी वापरतो आणि काळे तीळ जे आहेत ते पितरांसाठी वापरतो. हा दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर आज संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा जाऊन तुम्हाला सेवा करायची आहे पितरांची. तर काय करायचं, पिंपळाच्या झाडाखाली एक कणकेचा दिवा घेऊन जायचं, त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं, त्यामध्ये काळे तीळ, चिमूटभर साखर, थोडासा रवा, हे सगळं त्या दिव्यामध्ये टाकायचं, 2 वाती घालायच्या, दक्षिणेला तोंड करून तो दिवा प्रज्वलित करायचा आणि पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पितरांचा वास असतो, त्यामुळे पितरांना प्रार्थना करायची की तुम्ही आम्हाला सदैव चांगला आशीर्वाद द्या, सगळे पितृदोष आमचे निघून गेलेले आहेत आणि पितृंचा आशीर्वाद मिळाला आहे. कारण आपण पितृंच्या स्मरणार्थ हे करत असतो, कारण त्यांचा पुढचा प्रवाससुद्धा सुखकर व्हावा अशासाठी.
तर त्यानंतर बघा, पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा लावायचा आणि त्यानंतर तुम्ही घरी यायचं. घरी येत आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग घरात यायचं. अशा पद्धतीनं आज संध्याकाळी तुम्हाला चौमुखी दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि त्यानंतर पिवळी मोहरी आणि भीमसेन कापूर घरामध्ये जाळून सगळीकडे फिरवायचं आहे. त्यामुळं तुमच्या घरातले दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती जे काय असेल ते नक्की निघून जाईल. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.